त्यांना उपोषण करता करता हा लढा अधिक तीव्र होत चाललाय आणि हा लढा तीव्र होत असताना आता आपण धडक मोर्चा काढलेला आहे. या आंदोलन का होतं, कशासाठी होतं, तालुक्यामध्ये काय परिस्थिती आहे, हे जवळजवळ सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्याच गोष्टी आता भाषण झाली, सगळे सगळ्यांना माहिती आहे. म्हणून मी अधिक पुढे बोललो नाही. एक दोन चार मुद्दे फक्त मला प्रकाश घालायचा आहे. पहिली गोष्ट, तालुक्यामध्ये अनेक लोक असं म्हणतात की या तालुक्यामध्ये 500 बिबटे, 700 बिबटे, वन विभागाचा आकडा 350 बिबट्याचा, 400 बिबट्यांचा. जरा हे धनगर समाजाचं बसले ना, यांना विचारा बिबटे की तालुक्यामध्ये, या तालुक्यामध्ये 1700 ते 1800 बिबटे वाले आहेत. 1700 ते 1800 बिबटे. वन विभागाला मी पुन्हा आवाहन करतो का तुम्ही एकदा आकडा आम्हाला क्लिअर सांगा. समाजामध्ये भीतीचं वातावरण तयार होऊ नये म्हणून ते खोट्या आकडेवारी सांगतात, त्यांच्यावरती कामाचा ताण होऊ नये. पण पोपट आपल्या तालुक्यात बिबटे किती असतील?
वायदळ एक एक मळ्यामध्ये 10-10, 12-12 बिबटे.
एकच मळ्यामध्ये 10-12 बिबटे आणि 300 बिबटे तुमचे कुठल्या कुठे जाणार?
एक मळ्यात आमच्या हिरे गावात तर 10-12 मळे.
तर या ठिकाणी मला जाणून बुजून उल्लेख करायचा आहे की बाबा 1700 ते 1800 बिबटे आहेत, तुम्ही 100-200 बिबट्यांचं प्लॅनिंग करून जमणार नाही. जर ह्या तालुका बिबट मुक्त करायचा असेल तर महाराष्ट्रातल्या यंत्रणेला, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, तुम्हाला या ठिकाणी मी विनंती करतो, 4-5 दिवसापासून काही समाजकंटक याच्यामध्ये असा गोंधळ करतात की दादा सत्तेमध्ये आणि दादाच कसं आंदोलन करतात. त्या वेळेला अजून कळत नाही बाबांनो, आंदोलन करायचा अधिकार ह्या तालुक्यातल्या नाही, या देशातल्या प्रत्येक नागरिकाला आहे आणि तो सत्तेत असो नाही तर नसो. जर हा प्रश्न ज्वलंत आहे, तालुका हा आपत्तीसाठी घोषित करायचा आहे आणि सरकारचं लक्ष इथं वेधायचं असेल तर प्रत्येक सत्तेतल्या माणसाने सुद्धा आंदोलन केलं पाहिजे. त्या लोकांना अजून कळत नाही, जाणून बुजून आंदोलनाची दिशा बरोबर. मी काही सेन्सिटिव्ह मुद्दे मुद्दा या ठिकाणी बोलणार आहे. विषय नंबर 2 आहे, काही लोकांनी आता तालुक्यामध्ये वेगळं राजकारण चालू केले. अरे बाबा, माणसं मरायला लागलेले, राजकारण करू नका. त्या लहान लहान पोरांचं पाप तुम्हाला लागत नाही मृत्युमुखी पडले, त्यांच्या घरच्या लोकांचा तळतळ तुम्हाला लागत, राजकारण करू नका. काही लोकांनी राजकारण असं चालू केलं, अरे बिबट सफारी इथंच पाहिजे आणि बिबटे घालवायचं म्हणता. अरे मूर्खांनो, बिबट सफारी इथं पाहिजे, त्याचं कारण असं तर हे बिबटे कमी होऊन त्या पिंजऱ्यात टाकू, आपल्याला पिंजऱ्यात टाकायचं, त्यांना पिंजऱ्यात टाकू, 5-50 100 बिबटे तिथं राहतील आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला रोजगार चालू होईल, म्हणून बिबट सफारी आहे. आणि उरलेले बिबटे जे 1500-1600 बिबटे, त्याचे 1000 बिबटे येत्या काही महिन्यामध्ये, महिन्याच्या आत अख्ख्या महाराष्ट्रातले पिंजरे इथं लावा. हे फसवायचं काम चाललेलं आहे मुख्यमंत्री साहेब, हे फसवायचं काम चाललंय. 2000 3000 बिबट्या तालुक्यामध्ये ताबडतोब यंत्रणा लावा.
बिबटे उचला आणि देशातून जगाच्या बाहेर, जगाकडे ज्या ज्या देशांना गरज आहे जसे आपल्या चित्तेकडे आणले होते तसे बिबटे जाऊन परदेशामध्ये, तिथं काही याचं जास्त काम नाही, जिथे जिथं आपल्या आणले तिथे न्या. आणि हा आंदोलनाचा लढा अधिक तीव्र होत चाललाय. मी प्रशासनाला इकडे हात जोडून विनंती करतो, तहसीलदार साहेब, आम्ही तुम्हाला सॉरी चुकून आता त्यांना सांगतो, आम्ही हे आंदोलन खूप मोठ्या प्रमाणात करत होतो. महाराष्ट्रातून संपूर्ण धनगर समाज निघाला होता बकरं घेऊन. पोपटराव सगळ्या गाड्या निघाल्या होत्या, अख्ख्या महाराष्ट्रातून आम्हाला फोन आले. म्हणलं बाबा आम्ही प्रशासनावर ताण नको, त्यामुळे आम्ही प्रशासनावर जास्त ताण येऊन दिला नाही. आमचा.